काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांचं मंत्रिपद जाणार असल्याचा दावा करुणा शर्मा यांनी केला होता. त्यानंतर काही दिवसातच dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आता करुणा शर्मा यांनी आणखी एक मोठा दावा केलाय. dhananjay munde यांना आता आमदारकीचाही राजीनामा द्यावा लागणार असल्याचा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. 2024च्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री dhananjay munde यांनी शपथपत्रात करुणा शर्मा यांच्या मिळकतीबाबत उल्लेख केला नव्हता. यावर करुणा शर्मा यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. आज या तक्रारीवर सुनावणी होती. या सुनावणीआधी करुणा शर्मा यांनी dhananjay munde यांची आमदारकी जाणार असल्याचा मोठा दावा केलाय. निवडणुकीवेळी सगळ्यांनी 200 बूथ कॅप्चर केल्याचं बघितलं, तसंच निवडणुकीत माझं नाव टाकलं नाही, आमच्या केसचा संदर्भ दिला नाही. 2014 पासून माझं नाव आणि माझ्या मुलाबाळांचं नाव टाकलं नाही, यावर कोणत्याच अधिकाऱ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही. 2024 मध्ये माझ्या मुलांचं नाव टाकलं आणि माझं नाव गायब केलं. या सर्वावर माझी लढाई सुरू आहे. आता त्यांचं वॉरंट निघेल, त्यांना 6 महिन्यांची शिक्षा होईल, असा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. जसं मी आधी dhananjay munde यांचं मंत्रिपद जाणार असं म्हणाले होते, तसं आता मी सांगते की आमदारकीही जाणार आहे. 6 महिन्यात त्यांची आमदारकी जाईल असा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. याआधी देखील त्यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याबद्दल भाकीत केलं होतं आणि त्यांचं भाकीत खरं ठरल्याचं सुद्धा अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं होतं. त्यामुळे आता त्यांनी केलेल्या या दाव्याकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यावेळी करुणा शर्मा यांनी माणिकराव कोकाटे यांच्याबाबत कोर्टाने दिलेल्या निकालावरही भाष्य केलंय. त्या म्हणाल्या की लोकांच्या पैशाचा गैरवापर आणि लोकांचे पैसे जाणं हे आहे, पण भ्रष्ट लोकांना मंत्रालयात बसवलं तर काय न्याय मिळणार आहे? त्यामुळे हे गेले पाहिजे. मी याचिका दाखल करणार आहे, असंही करुणा शर्मा म्हणाल्या. आता करुणा शर्मा यांच्या धनंजय मुंडेंबाबतच्या दाव्यात किती तथ्य आहे? यानंतर 6 महिन्यात खरंच आमदारकीचा राजीनामा dhananjay munde यांना द्यावा लागतो का आणि यानंतरचा घटनाक्रम नेमका कसा असेल याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आणखी अपडेटसाठी पाहत रहा Lokmat. धन्यवाद.